बाप्पाचा आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक, तो इथे बनव बनवतायत आता ते बघ. इकडे आपल्या युमला की मोदक बनवतायत.
हे पण काकी आमचे
हे खायचे बनवतं उकडी उकडीचे की ह्याचे?
उकडीचे. काय काय खोबरा टाकलेला त्यात, गूळ टाकलेला आणि वेलची टाकलेली.
बघा हे तयार झालेले आहे, ते आता नैवेद्य दाखवण्यासाठी ठेवलेलं वाटतं ना.
गणपती बाप्पा.
मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मी सेवेंद्र मांजरकर घेऊन आलोय तुमच्यासाठी अजून एक नवीन भन्नाट व्हिडिओ, जो की आपल्याला हा व्हिडिओ बनवताना खूप मजा येते. आजचा आपला व्हिडिओ आहे तो म्हणजे आपला गणेशाचं आज आगमन आहे. आज आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आज आहे आपली गणेश चतुर्थी. तर आज आजच्या आपल्या दिवशी गणेशाचं आगमन असतं. आपल्या कोकणात खूप मजा येते, खूप म्हणजे खूप मजा येते. बघता बघता मागील वर्ष केव्हा झालं म्हणजे केव्हा पूर्ण झालं ते समजलंच नाही. तर आज आहे गणेशाचं आगमन. तर आम्ही जात आहोत मूर्ती आणायला. मूर्ती आणल्यानंतर मग जो काही पुढचा जो काही पूजेचा वगैरे कार्यक्रम असेल तो आजच्या आपल्या व्हिडिओच्यातून दिसणार आहे, तुम्हाला तुम्हाला बघता येणार आहे. त्यामुळे आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज आपल्याला जास्त म्हणजे मजा मस्ती दिसणार नाही तुम्हाला, कारण की जरा प्रॉब्लेम झालेत वाडीमध्ये, तर त्यामुळे दिसणार नाहीत, एवढंच. बाकी आपलं रेग्युलर आपलं गणेशाचं आगमन होणार आहे. पूजा वगैरे आरती वगैरे जी काय होईल ते तुम्हाला दाखवीन मी तुम्हाला. चला आता जाऊयात आगमनाला. हे आपले आहे मूळ घर, त्या ह्या मूळ घरामध्ये आपलं गणपती बसतो आणि ही आपली सर्व आहेत ती आपली मांजरकरांची कुटुंब असं. आणि ह्या मूळ घरामध्ये आपला गणपती बसतो. तर आता मूळ घरामध्ये आपला मखर देखील आहे केलेलं, ते तुम्हाला दाखवतो आता. चला
आपण गणपती आणायला जात आहोत.
हा कशा आणलेला?
त्या लवकर घेतलेला
चला,
चला बारक्या काय म्हणतो?
लय भूक पण लागल्या वेळेत.
वेळ.
तर म्हणजे आता आम्ही जात आहोत मूर्ती आणायला.
चल.
म्हणतो थांब जरा, टी शर्ट दाखव.
केस घातला शी.
सावधान सावधान. चल म्हणताना बघा मस्त टी शर्ट घातलेले आहे बघा. हा आम्ही कोकणकर. हा थांब, ती येऊ दे तरी.
करायची नाही ती तिथपर्यंत.
फक्त लोड लोड आणि थोडीशी अशी
आजच फैसला करून द्या विचार आता वर क्लिअर करून टाकू. काय तर मोईदान एक्स्ट्रा दिलेलं होतं ते काय सांगितलंय ना काय
सांभाळ कर
विषय क्लिअर करून टाकायचा.
लगेच ते लगेच आपली हौस मौज करून सांभाळून बाबा सगळा सांभाळ.
ठीक आहे, आम्हाला आधी देवच
लगेच ते लगेच जाग्यात जाऊन दे गणपती.
हो.
काय ते काय धोतर बितर काय जे काय आहे ते नेसून बिसून ये सगळ्या शेला बिला उघडा हो.
भटजी.
हा नारळ आणि ठेवायचा ना तिथं खायला.
ठेवल्याच्या नंतर ठेवूया.
आता फक्त हे तांदूळ काढून
हे तांदूळ काढायचं आणि थंय त्याच्यावर ठेवायचं.
बाबा बोलत
गुढी गुढी या तांदूळ देवाची गुढी ठेवायची गुढी.
हा तू पण ये.
उचलता आणि तसंच तांदूळ पाषाण गुढी ठेवायचं.
तो पाठ आपण कुठला असेल त्याच्या खाली जरा
गणपती बाप्पा.
मोरया.
तांदूळ ठेवा तर गुढी.
थांबा.
या या बाजूने
हे पाठी या.
पंडित तू इकडे ये.
इथं मधोमध वस्तू हा एक विडा पण ठेवायचा.
विडा पण ठेवायचा.
विडा आणि नारळ.
हा, ओके.
ए, आणि तर रून करा त्याच्यानंतर रून करा.
विडा आणि नारळ खाली ठेवतो की नाही? विडा
विडा असा बाजू
खाली
बाजू किती?
विडा एक खाली एक बाजू.
तर बघा तिथे त्याच्यात कुठे टाकून ठेवलं, खाली पडलो पडलं सगळं खाली बघ. खाली खाली
नारळ ठेवा.
गणपती बाप्पा
मोरया.
सुपारी लागताय काय बघ, सुपारी लागताय काय?
नाही लागणार. थांबा. अरे दीक्षा काही गेला?
दीक्षा
सकाळी मंथनन बातमी आणला होती, पण खरी नाही समजत होती. साडे सहा वाजता गेला होता कवड्याकडे,
बातमी करत आहे.
बोड्याकडे गेला होता, तेव्हा बातमी आणला.
असा हाफ मारणार होतो, हा बघ हाफ, असा हाफ मारणार होतो. नंतर तू आलं, हा चेंगल्यामध्ये काय चेंग हा.
ते आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आमच्या आरतीला सुरुवात होणार आहे.
टोपी घालून.
घाल.
घंटा वाजवला.
पण
आजूबाजूला
हम्म, घे चल.
ए ए यू
गणपती बाप्पा.
मोरया. नैवेद्य काय?
नैवेद्य खव्याचे आणि रव्याचे.
पेढे. पेढे पेढे आहेत, पेढे आहेत.
नाही, वेगळं खवा आणि काय मावा.
मावा.
खवा आणि खव्याचे आणि माव्याचे दोन्ही
मिश्रण झालेलं आहे तयार.
पेढे. हे खव्याचे आहेत, हे माव्याचे आहेत पेढे.
हम्म.
आणि खडी साखर.
खडी साखर.
गणपतीला आपण आता नैवेद्य दाखवतोय.
बोलायला नाही ते दिले चार शब्द तुम्ही असं काय केलं?
म्हणतात.
ओम केशवाय नमः.
हे म्हणतो म्हणजे कोण सुद्धा नाही आलं पूजा आरतीला मागवायला.
मंथन काय गेला कुठं? बोलव त्याला आरतीला.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोठ्यात म्हण.
होय, आरतीला.
चला चला. तर म्हणजे आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आपण आरतीला सुरुवात करणार आहोत.
हम्म, हम्म.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
मोरया. मोरया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निवावे रखवावे, गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. भगवती विक्राळा कामंडी माळा, मीसे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जनी मळवाये जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझा गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा गौरा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदगन नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझा गौरा. जय देव जय देव. देवी दत्त सागर मंथन केले, रामाची औषध हळहळता पडले, देवा सुखान प्रसन्न केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझा गौरा. जय देव जय देव. श्रीवरद सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन वाचे उपकारी, षटकोटीचे बीज वाटे उच्चारी.
रघु तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ववाळू भावारती ववाळू तुका पुरगौरा. जय देव जय देव. दुर्गे बारी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाने वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वर दे तारी संजीवनी. जय देव जय देव. माता तुझ ऐसे नाही चारी समुद्र पडलो मुळे गाई जाई करता पडलो प्रवाही सेतू भक्ता लागे पावन लवाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारी संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होची निजदासा द्वेषापासून सोडी सोडी गोपाशा. अंबे तुझ वाचून कोण कोण आशा नरहर कल्लिंग झाला पद पंकज देशा. जय देवी जय देवी महिषासुर.
डोळ्यान पाहिन रूप तुझे देवा त्वमेव लिंकन अनंत पूजन भावे
ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा बुद्धिर्न वा तुझा स्वभावा तुझी स्वभावत करोमि आत्मं सकलं परात्मं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. बोला गणपती गजानन महाराज की जय.
राज की जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे.
कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेशाता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी
बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी.
मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया
मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे,
अन्याय माझे कोट्यान कोटी. मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. गणपती मोरया मंगलमूर्ती.
मोरया. आता इथे आरती आपली झालेली आहे आणि हा तर इथे आपली आरती झालेली आहे आणि आता इथे आपला आता बाप्पाचा अं, आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक तो इथे बनव बनवतायत आता ते बनव चालू आहे, बनवण्याचं काम चालू आहे मोदक.